ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1977 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. मी फक्त साधनेतच दंग राहावं हे स्वामींना मान्य नव्हतं. काही मंडळींची माझ्याबद्दलची नाराजी, आक्षेप लक्षात घेऊन मी त्या काळात आणि पुढेही बऱ्याच वेळेला स्वामींना म्हणत असे की मला हे दुसरं काही काम नको, मी माझी साधना, माझ्यापुरता ग्रंथांचा अभ्यास आणि माझी नित्य नैमित्तिक कर्म यातच राहते, ती मला पुरेशी आहेत. पण हे विचार स्वामींना आवडत नसत. मी केवळ स्वतःपुरतं मुक्त व्हावं हे त्यांना पटत नव्हतं. स्वामी स्वरूपानंदांनी त्यांच्यावर जे कार्य सोपवलं होतं ते करण्यासाठी त्यांना आपल्याबरोबर काही मंडळी साधक तयार करायचे होते. त्यात स्त्रीवर्गाबद्दल त्यांना विशेष कळवळा होता. तेव्हा स्त्रियांच्यात काम करायला एखादी स्त्री जर तयार झाली तर त्यांना पाहिजे होती. योगायोगानं त्या कार्यासाठी आवश्यक त्या गोष्टी माझ्याकडे परमेश्वर कृपेनं होत्या. मग त्याचा उपयोग न करता केवळ स्वतःतच मग्न राहणं हे बरोबर नाही. त्यांच्या माझ्या पहिल्या भेटीतही मी हेच विचार स्पष्टपणे त्यांच्यापुढे मांडले होते आणि आता काही लोकांचा विरोध, नाराजी पाहून मीच म्हणत होते की मला हे इतर काही नको, मला माझं जीवन कृतार्थ करायचंय, त्या मार्गानं मला जाऊ द्या. त्यावर स्वामी म्हणत, बरं, उद्या बघू. स्वामींना कल्पना होती की यांचा कर्माचा पिंडा आहे, इथं काही मंडळी विरोध करतात म्हणून या इथून दूर झाल्या तर यांचं वैयक्तिक नुकसान तर होणारच, पण यांच्या अंगातील गुणांचा आपल्या कार्यासाठी जो उपयोग करून घेण्याचा आपला विचार आहे तोही सफल होणार नाही. मग ते एखाद्या दिवशी शांतपणाने मला समजावून देत की माझ्याकडे इथे शेकडो हजारो मंडळी येतात, पण मला जशा व्यक्ती तयार करायच्या आहेत अशा फारच थोड्या माझ्यासमोर आहेत. अनेकांचा भाव खूप आहे, ते आपापल्या परीनं काही काही कामं करतात, पण माझी तुमच्याकडून वेगळी अपेक्षा आहे. तुमच्याजवळ वक्तृत्व आहे, लेखन आहे, काम करण्याची जिद्द, चिकाटी आहे, ग्रंथांचा खोलवर अभ्यास करण्याची वृत्ती आणि बुद्धी आहे, समाजाचा अभ्यास तुम्ही केलेला आहे. वयाची 50शी आली, संसाराची जबाबदारी संपत आली आहे. स्वतः साधना करून स्वामी सांगतील तसा स्वतःत आवश्यक तो बदल करण्याची तुमची तयारी आहे. तसा आटोकाट प्रयत्न तुम्ही करत आहात. आपल्या प्रकृतीतील दोष समजून घेऊन ते दूर करावेत यासाठी तुम्ही परमेश्वराजवळ प्रार्थना करता, पश्चात्ताप करता, रडता, टाहो फोडता. असा सर्व बाजूनं तुमचा प्रयत्न चालू आहे हे मी रोज प्रत्यक्ष पाहतोय आणि म्हणूनच तुमच्याकडून मी काही विशेष अपेक्षा धरून आहे. त्यासाठी मी लोकांच्या निंदेकडे दुर्लक्ष करून तुमच्यासाठी एवढा वेळ रोज खर्च करतोय. सकाळ, दुपार, रात्री प्रवचनानंतर देखील दोन शब्द तुमच्याशी बोलतो. तुमच्या साधनेची, कार्याची दिशा स्पष्ट करतो. अशा वेळी तुम्हीच जर किरकोळ मतभेदांकडे, लोकांच्या नाराजीकडे लक्ष दिलं तर हातून काहीच होणार नाही. सर्वच चांगल्या साधकांना अशा विरोधातून जावं लागतं, तेव्हा कच खाऊ नका. मी तुम्हाला जेवढं काम सांगतो तेवढं करा आणि काही पथ्य पाळा, म्हणजे प्रश्न येणार नाही. तुमचं लेखन, टेप करणं चालू ठेवा. इतर वेळी काही सूचना कराव्याशा वाटल्या तर त्या फक्त मी एकटा असताना करा, सर्वांसमक्ष नको. इतर लोकात फारसं मिसळण्याचं तुम्हाला कारण नाही. तुमचं काम आणि तुम्ही. तुमच्याकडे प्रवचन ऐकायला ज्या भगिनी येतात त्यांना देखील सांगताना उपदेश म्हणून न सांगता आपली साधना समजून प्रवचन करायचं. सर्वांविषयी मनात प्रेमच ठेवायचं. प्रत्येकात एखादा तरी गुण असतो, तो आपण घेण्याचा प्रयत्न करायचा. कुणाचे दोष पाहायचे नाहीत, दिसले तरी त्याकडे दुर्लक्ष करायचं. स्वामी प्रसंगाप्रसंगानं हा उपदेश मला करत असत. सुषमाताई पुढे म्हणतात, स्वामींच्या समोर जे कार्य होतं त्या कार्याच्या दृष्टीनं तयार होतील अशी काही तरुण प्रौढ साधक मंडळी 1976-77 पासून स्वामींकडे येऊ लागली. त्यांच्यातील काही मंडळी निवडून त्यांना स्वतःची साधना आणि पुढील कार्यात सहभागी होण्याच्या दृष्टीनं आवश्यक ते मार्गदर्शन देण्याची आवश्यकता याची जाणीव स्वामींना विशेषत्वानं होऊ लागली आणि त्या दृष्टीनं काही कणखर भूमिका स्वीकारण्याचं स्वामींनी निश्चित केलं.
आपली मतं स्वामींवर लादण्याचा प्रयत्न करणारी जी 4-2 मंडळी होती त्यांच्यामुळे इतर बरीच मंडळी स्वामींना दूर ठेवावी लागत होती, त्यांना नाराज करावं लागत होतं. पण आता स्वामींनी ठरवलं, यापुढे असं चालणार नाही. नवीन येणाऱ्या मंडळीतून अशा व्यक्ती तयार करू की जे स्वामींचे विचार, कल्पना बिनविरोध मनापासून स्वीकारतील आणि पार पाडतील. त्याप्रमाणे स्वामींनी आपल्या कार्याला प्रारंभ केला. या वेळपर्यंत मीही मनाशी निश्चय केला की आपल्याला जरी सर्व बाजूनं विरोधाला तोंड द्यावं लागत असलं तरी यापुढे आपण परमार्थ मार्गावरच दृढ राहायचं. माझा निश्चय झाला. सद्गुरू परमेश्वर पाठीराखे होतेच. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.